कशी झाली?
एकदम छान.
तर गुलाबजाम काल केले आणि आज आम्ही टेस्टला देतोय मम्मीला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळी झालेली आहे आणि आता आमचे गुलाबजाम करायची तयारी चालू आहे. तर बघा, मम्मीकडे एक पॅकेट शिल्लक राहिलं होतं गुलाबजामचं, तर आता आम्ही करतोय गुलाबजाम. कोणतं किट आहे दाखवू मी. तर हे बघा, सुहाना मिक्स गुलाबजाम किट आहे. तर आम्हाला याचे करायचे एक केले, माझ्या ताईने एक पॅकेटचे केले होते, आता एका पॅकेटचे बाकी होते. म्हटलं चला आता आपण करून घेऊ. मम्मी त्या पण घरी नाही, तर आता आम्ही त्यांना गुलाबजाम बनवून खाऊ घालतो आज मस्तपैकी. ठीक आहे, चला आता ती घेते पॅकेट फोडून. ते बघ, इथं दूध आणि पाणी टाकून आहे ना दीदी पीठ मळून घेते आता. याच्यामध्ये आम्ही दूध आणि पाणी एकत्र केलं. तर मागच्या वेळचे केले होते ते छान झालते ना ग. इथं आम्ही साखर घेतली आहे 600 ग्रॅम, आता त्यात पाणी टाकायचं आहे. पाक पण करायला ठेवला आणि तेल पण तापत ठेवलं. म्हटलं आता गोळे करून घेऊया. तर हे बघा, काही लहान मोठे होणारच आहे आता ते. हे बघा, याला क्रॅक वगैरे काहीच नाही आहे. दीदी तुझा हात बघ बरं.
हे तापत बरं की तापत हे. ही किती वेळेस आहे? उलट ते असेच भारी लागते. पण भारी. तरी बघा, इथे आपले गुलाबजाम रेडी झाले आणि त्यातले काही खाल्ले पण, त्यामुळे असे ते थोडेसे तुटले. तर गुलाबजाम काल केले आणि आज आम्ही टेस्टला देतोय मम्मीला. तर हे बघा, अशा प्रकारे झालेले इथं. चला, आता मम्मीला घेऊन जाते. मम्मी आताच आली मळ्यातून. मम्मीला घेऊन जाते आणि सांगते, विचारते तिला कसे झाले. तर आता मम्मीला देते. धर मम्मी. थांबा एक मिनिट. कसे झाले?
एकदम छान.
छान झाले ना? आवडले का?
एकदम भारी.
चालेल, चला आता मम्मीला पण गुलाबजाम आवडले, पप्पाला पण आवडले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. Bye कर मम्मी.
बाय.